ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
काही दिवसांपूर्वी डोंबिवलीत उंबरली गावाजवळ एका प्रॉपर्टी ब्रोकरची हत्या करण्यात आली होती. या प्रकरणी डोंबिवली मानपाडा पोलिसांनी अवघ्या अठ्ठेचाळीस तासात या हत्येचा उलगडा करत आरोपी विकास पाटील याला अटक केली आहे. मयत संजय भोईर आणि आरोपी विकास पाटील यांच्यात एका जमिनीच्या मालकी हक्कावरून खूप वर्षांपासून वाद सुरू होता. या वादातून संजय भोईर यांनी आपल्याला जीवे ठार मारण्याची सुपारी दिल्याचा संशय विकासला होता आणि याच संशयातून विकास पाटील याने आपल्या एका साथीदारासह संजय भोईर याची हत्या केल्याचं उघड झालंय. डोंबिवली जवळील उंबरली गावात राहणाऱ्या संजय भोईर याचा मृतदेह गावाजवळ असलेल्या रस्त्यावर सापडला होता. संजय भोईर याची कोणीतरी धारदार शस्त्राने हत्या करण्यात आल्याचं निष्पन्न झालं होतं. या प्रकरणी मानपाडा पोलीस ठाण्यात हत्येचा गुन्हा दाखल करत संजय भोईर यांची हत्या का व कोणी केली याचा तपास पोलिसांनी सुरू केला. या हत्येचा उलगडा करण्यासाठी एसीपी सुनील कुराडे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय कातबाने यांनी या प्रकरणासाठी तीन पथकं नेमली. पोलीस पथकाने तपास सुरू केला. अठ्ठेचाळीस तासाच्या आत मानपाडा पोलिसांनी आरोपी विकास पाटील याला बेड्या ठोकल्यात, तर विकासचा साथीदाराचा शोध पोलिसांनी सुरू केलाय. याबाबत माहिती देताना एसीपी सुनील कुराडे यांनी डोंबिवली उंबरली परिसरात वन विभागाची जागा आहे. या जागेसाठी संजय भोईर आणि विकास पाटील यांच्यात वाद सुरू होते. दोघे एकाच गावात राहतात. दोघांमध्ये काही महिन्यांपासून वाद सुरू होते. विकास पाटील याला संशय आला होता की संजय भोईर यांनी त्याला संपवण्यासाठी कोणाला तरी सुपारी दिली आहे. याच संशयावरून विकास यांनी संजय भोईर याची हत्या करण्याचा कट रचला. शुक्रवारी रात्री संजय भोईर गावात येत असताना विकास पाटील यांनी आपल्या एका मित्रासोबत त्याला गावाजवळ एका ठिकाणी गाठलं. त्यानंतर त्याच्यावर धारदार शस्त्राने वार केले. डोक्यात आणि पायात झालेल्या गंभीर जखमांमुळे संजय भोईर याचा जागीच मृत्यू झाल्याचं सांगितलं.
बरोबर आहे. यामध्ये संजय सखाराम भोईर राहणार उंबरली यांचा खून झालेला असून सदरचा खून हा जुन्या जमिनीच्या वादातून झालेला आहे. यामध्ये विकास श्याम पाटील याला संजय भोईर याच्याकडून आपल्याला सुपारी देऊन मार मारणार आहेत अशा संशयावरून विकास पाटील व त्याच्या एका साथीदाराने संजय सखाराम भोईर यास धारदार शस्त्राने मारहाण करून त्याचा खून केलेला आहे. यातील विकास पाटील यास अटक केलेली असून आज या आरोपीला कोर्टात हजर करून रिमांड घेऊन पुढील तपास व त्याच्या साथीदाराचा शोध चालू आहे. सदर गुन्ह्याचा तपास व या आरोपीला अटक करण्यामध्ये सिनियर पी आय कादबाने व त्यांच्या डी बीच्या टीमला अठ्ठेचाळीस तासामध्ये तांत्रिक तपासाच्या आधारे त्या आरोपीला ताब्यात घेतलेले आहे. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक गुंड करत असून यातील जो जो दुसरा आरोपी आहे त्यालासुद्धा लवकरात लवकर ताब्यात घेऊन सदर गुन्ह्याचा तपास करत आहोत.
तर आरोपी हा काही रेकॉर्डवरचा आहे किंवा काय प्रकरण आहे?
नाही, यापूर्वी विकास पाटील याच्यावर कोणतेही गुन्हे वगैरे दाखल नाहीत, परंतु त्याच्यामध्ये सखोल चौकशीनंतर त्याचा साथीदार पकडल्यानंतर आणखीन त्यात सविस्तर चौकशी केली जाईल.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.